तर बघा काय माहिती आहे राज तर बघा काय माहिती आहे, सध्या देशभरात आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा सुरू असताना महाराष्ट्र शासनाने एक पाऊल पुढे टाकत सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या त्रुटी दूर करण्याचा निर्णय घेतला आहे. यात अन या याच अंतर्गत राज्य शासनाने पदवीधर वेतन त्रुटी निवारण लागू करण्याचा निर्णय घेतला. सातव्या वेतन आयोगाच्या सुधारणानंतर काही पदवीधर शिक्षकांचे वेतन पूर्वीपेक्षा कमी झाल्याचे निदर्शनास आल्याने शासनाने ही त्रुटी दूर करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्यानंतर काही पदवीधर शिक्षकांना कमी वेतनवाढ मिळाली होती. त्यामुळे त्यांच्या वेतनात त्यांच्या वेतनात अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली. ही त्रुटी निवारण व्हावी याकडे विधानसभा अधिवेशनामध्ये शासनाचे शासनाचे लक्ष वेधले गेले. तसेच महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक केंद्रप्रमुख संघटनेच्या माध्यमातून या संदर्भात पत्रव्यवहार देखील केला होता. शासनाने हे वेतन निश्चितीमध्ये त्रुटी दूर करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे पात्र शिक्षकांचा शिक्षकांना त्याचा न्याय मिळेल. या निर्णयामुळे पदवीधर शिक्षकांचे वेतन सुधारित वेतन श्रेणीनुसार निश्चित केले जाईल आणि त्यांना जुन्या वेतनापेक्षा कमी वेतन मिळणार नाही. राज्य शासनाने वेतन त्रुटी समितीच्या अनुषंगाने वित्त विभागाचा शासन निर्णय काढण्यात आला, पण ग्रामविकास विभागाचा शासन निर्णयाची प्रतीक्षा होती. त्यामुळे जिल्हा परिषद शिक्षकांच्या वेतन त्रुटी सुधारणा रखडली होती. आता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालातील वेतन श्रेणीविषयक व अनुषंगिक शिफारशी लक्षात घेऊन ग्रामविकास विभागाने या संदर्भात आदेश पारित केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या कक्ष अधिकारी दीपाली पवार यांच्या आदेशाने वेतन त्रुटी निवारण सम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे पात्र पदवीधर शिक्षकांना योग्य वेतन श्रेणी लागू होईल आणि त्यांना होणारा आर्थिक अन्याय दूर होणार आहे. त्यामुळे पदवीधर शिक्षकांची गेल्या वर्षानुवर्षाची मागणी पूर्ण हो होतानाच त्यांची दिवाळी गोड होत आहे, अशा असा हा मोठा निर्णय झालेला आहे. तर बघा, अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या संदर्भात सा सहाय्यक शिक्षकांचे वेतन दिनांक दोन हजार सोळानुसार एस थर्टीनमध्ये आणि सहाय्यक शिक्षका पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्त झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन एस फोर्टी या वेतन श्रेणी निश्चित करताना सहाय्यक शिक्षकापेक्षा पदवीधर शिक्षकांचे दोन हजार सोळा रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्याचं, तसेच ज्या शे ज्या सहाय्यक शिक्षकांचे दोन हजार सोळानंतर पदवीधर शिक्षक नियुक्त झाले झाल्यास दिनांक दोन हजार सोळा पूर्वी पदवीधर शिक्षक नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकापेक्षा एस फोर्टीन या वेतन श्रेणीत वेतन निश्चित करताना जास्त वेतन निश्चित होत असल्याचे निदर्शनास येत असल्यास अशा दोन्ही प्रकरणी वित्त विभागाच्या जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार समितीने केलेली शिफारस लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.